मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. श्री शिव महापुराण विद्येश्वर संहिता अध्याय पहिला. त्वरित पापमुक्ती मिळवण्याच्या साधनांबाबत मुनिवरांकडून सूतजींना विचारणा. जो सुरुवातीपासून शेवटपर्यंत नित्य मंगलमय आहे, सुखदायी आहे, ज्याची तुलना किंवा समानता कोणत्याही गोष्टीशी केली जाऊ शकत नाही, ज्या आत्म्याच्या स्वरूपाला प्रकाशमान करणाऱ्या देवता आहेत, ज्यांची पाच मुखे आहेत, जगाची उत्पत्ती आणि संहार करण्याची ज्याची क्षमता आहे, पृथ्वीची रचना करण्याचे ज्याचे संपूर्ण ज्ञान आहे, अशा अंबिकापती शंकराचे मी मनोभावे चिंतन करून विद्येश्वर संहितेच्या वाचनास प्रारंभ करते. व्यासजी उवाच. जे हिंदू धर्मीयांचे महान तीर्थक्षेत्र आहे, जेथे गंगा आणि यमुना नद्यांचे संगम झालेला आहे, त्या पुण्य प्रयागक्षेत्री सत्यव्रतात तत्पर राहणाऱ्या विविध मुनींनी तपस्वींनी विशाल ज्ञानयज्ञाचे आयोजन केले होते. ज्ञानयज्ञाचे प्रयोगक्षेत्री आयोजन केलेले आहे हे समजताच व्यास शिष्य महामती महामुनी सूतजी विविध ऋषीमुनींचे मान्यवरांचे दर्शन घेण्यासाठी आले. आपण आयोजित केलेल्या ज्ञानयज्ञाची पाहणी करण्यासाठी साक्षात सूतजी आलेले आहेत हे समजताच ऋषीगणांना अतिशय आनंद झाला. सर्व ऋषीमुनींनी सूतजींचे यथायोग्य स्वागत केले. सर्वज्ञ सदाचारी सूतजी, आपण अतिशय भाग्यशाली आहात, कारण आपल्याला महर्षी व्यासांचा आशीर्वाद मिळालेला आहे. ज्याप्रमाणे समुद्रात अनेक प्रकारची नानाविध रत्ने असतात, त्याप्रमाणे विविध प्रकारचे ज्ञान आपल्यात ओतप्रोत भरलेले आहे. ज्या गोष्टींपासून आम्ही अभिज्ञ आहोत अशा सर्व गोष्टी आपणास माहीत आहेत. त्रिलोकाचे सम्यक ज्ञान आपल्याला आहे. आपण आमच्या यज्ञाचे दर्शन घेण्यास आलेले आहात, हे आमचे परमभाग्य आहे. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ आपण जाणता. आपण येथे आलात त्यामागे निश्चितच असा हेतू आहे असे आम्हाला वाटते. आपण आम्हाला काही दिव्य संदेश देणार आहात असे वाटते. महामुनी सूतजी, आपण आमच्या मनात असा प्रश्न उद्भवला आहे की कलियुगाची सुरुवात झाल्यानंतर मानव प्राणी पुण्यकर्म करण्यापासून दूर राहतील, दुराचारी वर्तन करण्यास प्रवृत्त होतील. सत्यवचनी सत्यवदनी कोण हे शोधून काढावे लागेल. कलियुगात सर्व माणसे एकमेकांची निंदा करतील, दुसऱ्याच्या धनावर डोळा ठेवतील, दुसऱ्याचे धन आपल्याला कसे मिळेल याचाच विचार करतील. पुरुष आणि स्त्रिया एकव्रती राहणार नाहीत.
प्राणीमात्रांची हिंसा करतील. पूजा पाठ, यज्ञविधी यासारखी कार्य करण्यास व्यक्ती मानसिकदृष्ट्या तयार नसतील. ब्राह्मणवर्गीय धनलोभाच्या आसक्तीने वेदपठण करतील. धनप्राप्तीसाठीच वेदाध्ययन करतील. आपल्याला जे कार्य करण्यास नियुक्त करण्यात आलेले आहे करण्यास तयार होणार नाहीत. ब्राह्मण धर्मात सकाळ, दुपार आणि संध्याकाळ संध्या करावी असे निश्चित करण्यात आले आहे. मात्र कलियुगात ब्राह्मण धर्मीय स्नान संध्यादी कार्य करण्यास टाळाटाळ करतील. षडरिपू त्यांच्यावर ताबा घेतील. ब्रह्मज्ञान देण्याची जबाबदारी ज्या वर्णीयांवर सोपवली आहे ते आपल्या धर्माचे पालन करणार नाहीत. क्षत्रियांचीही अवस्था कलियुगात वेगळी असणार नाही. क्षत्रिय स्वधर्माचा त्याग करण्यास मागेपुढे पाहणार नाहीत. काळातील बदलानुसार तेही कुसंगी, पापी आणि व्याभिचारी असतील. त्यांच्यात शौर्याचा अभाव असेल. चौर्यकर्म करून आपली उपजीविका चालवतील. क्षत्रियांचे वर्तन शूद्राप्रमाणे असेल. वैश्य देखील संस्कारभ्रष्ट, स्वधर्मत्यागी, कुमार्गी, धन मिळवण्यासाठी वाटेल ते कार्य करण्यास उद्युक्त होतील. व्यापार सन्मार्गाने करणार नाहीत. त्याचप्रमाणे शूद्र देखील आपले मूळ कार्य विसरतील. आपल्याला ब्राह्मण समान समजतील. शरीराने ब्राह्मणापेक्षा बलवान असेल तरी त्यांच्या धर्माचा त्यांना विसर पडेल. त्यांचे विचार आणि आचार धर्माला अनुकूल नसतील. त्यांचे वर्तन कुटील स्वरूपाचे असेल. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्याप्रमाणे शूद्र देखील धनार्जनासाठी वाटेल ते कृत्य करण्यास उद्युक्त होतील. शूद्र जर विद्वान झाले, त्यांनी ज्ञानार्जन केले तर इतर वर्णीयांना कनिष्ठ मानण्यास सुरुवात करतील. आपल्या अधिकार सीमा ओलांडून द्विजोचित कर्मे करण्यास सुरुवात करतील. कलियुगातील स्त्रिया भ्रष्ट आचरण करतील. आपल्या पतीचा अपमान करण्यास मागे पुढे पाहणार नाहीत. सासू सासऱ्यांची सेवा करण्यास तत्पर नसतील. घरातील ज्येष्ठांच्या आज्ञा पालन करणार नाहीत. त्यांचे वागणे कुलीन शालीन असणार नाही. प्रत्येक वर्णीय धर्मपरायुक होऊन आपले वर्तन करेल. ज्यांनी आपल्या धर्माचा त्याग केलेला आहे अशा लोकांना इहलोकात आणि परलोकात कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागेल हा प्रश्न आमच्या मनाला सतावत आहे. कृपया सूतजी, आपण ज्ञानवेत्ते आहात. परोपकारी शिवाय दुसरा कोणताही मोठा धर्म नाही. आता तुम्ही आम्हाला हे सांगा की कोणत्या उपाययोजनांनी अशा सर्व प्रकारच्या पापांचा तात्काळ नाश होईल. ऋषीमुनींचे बोलणे ऐकून सूतजींनी शांतपणे ऐकून घेतले. त्यानंतर मनातल्या मनात शंकराचे स्मरण केले आणि कलियुगातील होणाऱ्या पापांचा नाश करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना आवश्यक आहेत त्याचे कथन सूतजींनी करण्यास सुरुवात केली. अध्याय पहिला समाप्त. ओम नमः शिवाय.